नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, साहेब, आपण कुठून आलात आणि काय घेतलं आपल्या कस्टमरला सांगा थोडं.
आम्ही अ, वैरागवरून आलेलो आहे आणि मी मच्छी मच्छी थाळी घेतलेली आहे. इथे अतिशय सुंदर आणि चविष्ट असं जेवण मिळतं. आज आम्ही स्वतः अनुभवलं, आल्याशिवाय कळालं नाही. तुम्ही या, आम्ही आलेलो आहोत. आल्यानंतर चवीचा स्वाद घेऊन जावा.
कसं आहे साहेब जेवण?
जेवण एक नंबर आहे सर. आम्ही इंदापूरला गेलो लग्नाला, लग्नावर खास आवर्जून टर्न मारून इथं जेवायला आलो, कारण तिथे एक नंबर जेवण भेटतं. याच्या अगोदर मी बऱ्याच ठिकाणी जेवलेलो आहे, अशी क्वालिटी मग आम्हाला कुठेच भेटलेली नाही. एक नंबर जेवण.
आता आपले आदरणीय अ, वस्ताद आहेत. वस्तादचं आज त्यांनी ही घेतलं होतं, पनीर मसाला घेतला होता. वैरागचे खूप मोठे वस्ताद आहेत, शंभर पोरं त्यांच्या खाली अ, शिकतायत, आज तालीम करतायत. तर वस्ताद सांगा, जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर सर, क्वालिटी.
व्यवस्थित आहे ना?
एक नंबर सर.